गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. सर, आपल्या मंदिरामध्ये आरती झाली आता. आता पुढे आपण आरतीला जाऊ. गणपती बाप्पा मोरया. चला आपण जाऊ, बाकी आरतीवाला गेल्या पुढं, आपण निघू आता. चला बेंड पण आल्या, बघूया. बेंडांचे मला आवाज नाही.
मला मंदिराकडे माहित आहे तिकडे.
ते बघ आरती तो ध्रुव पण तो बघ फिरतो आरतीवाल्यांच्या बरोबर.
असं आता असं वाटतं मला, आता जावं असं वाटतं.
सगळी ना आरतीला गेली. मग आता आपण जाऊ आरतीला. कुठे गेली दिसली का तुला? हा कुठं सांग मला, कुठे गेली? इकडे गेला ना. हम्म, चला जाऊ बाबा, चिक्कोळ आहे थांब.
चला बघा, झाली आपली आरती. मी सगळे भांडत निघले. चला आता सगळे आरती संपले. आता आपला फोटो काढायचा, ग्रुप फोटो. दिवस आता
मालीवला.
मारीव आपण काय बनवले मारीव?
गणपती.
गणपती बाप्पा आणले ना? हा, पण गणपती बाप्पाला मखर काय बनवले आपण?
बस.
बस बनवले ना? मग चला आपण आता मारीव जाऊ.